नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात बीजा मंत्र म्हणजे काय, त्याचे प्रकार व फायदे आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहात. आपल्याला माझी विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहाल तरच तुम्हाला याचा अर्थ कळेल. चला पाहूया बीजा मंत्र म्हणजे काय, बीज मंत्राचे प्रकार आणि फायदे. मंत्र हा एक अक्षर, शब्द किंवा वाक्यांश आहे जो ध्यान आणि योगाभ्यास दरम्यान सतत पुनरावृत्ती होतो. हे बोलले जाऊ शकते, जप केले जाऊ शकते आणि मनात आमंत्रण दिले जाऊ शकते. 9 शब्दापर्यंतच्या मंत्राला बीजा मंत्र म्हणतात. याला बीज मंत्र असेही म्हणतात. मंत्र आजूबाजूच्या वातावरणात कंपनांचा संच निर्माण करतो आणि त्याची शक्ती व्यक्तीच्या वृत्तीवर आणि एकाग्रतेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. हे पवित्र शब्द आहेत. प्राचीन वैदिक काळापासून देव, देवी आणि ग्रहांचे आवाहन आणि स्तुती करण्यासाठी वापरलेला अभ्यासक्रम. प्रत्येक मंत्राचा उपयोग वेगळा असतो आणि वेगवेगळ्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या ग्रहांची पूजा करण्यासाठी वेगवेगळे मंत्र वापरले जातात. बीज मंत्र हा ध्यान किंवा योगाभ्यासात वापरला जाणारा एकल अक्षरी ध्वनी आहे. संस्कृतमध्ये बीज मंत्राचा थेट अर्थ बीजामंत्र असा होतो आणि तो 3 लहान शब्दांनी बनलेला आहे. बीजा म्हणजे बीज, मनुष्य म्हणजे मन किंवा विचार करणे आणि त्रा म्हणजे मुक्त करणे. बीज मंत्र हे आदिम मंत्रापैकी सर्वात मूलभूत आहेत.
हे मंत्रांचे लहान
आणि सोपे रूप आहे. जसे बीज पेरले जाते तेव्हा ते झाडात वाढतात. हा मंत्र समजायला आणि जपायला सोपा आहे. हा अमर्याद ऊर्जा स्तोत्र आहे ज्याचा एकट्याने जप किंवा ध्यान केला जाऊ शकतो किंवा शक्तिशाली मंत्र तयार करण्यासाठी इतर मंत्रासह जोडला जाऊ शकतो. बीज मंत्र हे देवतांचे कंपन ध्वनी आहेत. अनेक बीज मंत्र आहेत आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी पॅटर्न आहेत जे विशिष्ट देवतांशी संबंधित आहेत. बीज मंत्र हा ब्रह्मांड निर्माण झाला तेव्हा वैश्विक उत्क्रांती दरम्यान तयार झालेला आवाज असे म्हटले जाते.
आता बीज मंत्राचे प्रकार पाहूया. बीजा मंत्राचे विविध प्रकार आहेत. त्यातील प्रत्येक मन आणि शरीरावर परिणाम करतो. मूळ वैदिक बीजा मंत्र ओम आहे आणि असे मानले जाते की इतर सर्व बीज मंत्रांनी ते तयार करण्यासाठी जन्म घेतला आहे. ओम या मंत्राची पुढील प्रकारामध्ये विभागणी केली आहे. 1. योग बीज मंत्र. 2. तेजो बीजा मंत्र. 3. शांती बीज मंत्र. 4. रक्षा बीजा मंत्र आणि 5. लोकप्रिय बीजा मंत्र. सामान्यतः आचरणात आणलेली काही मुख्य बीज मंत्र हे आहेत. ओम हा सर्व मंत्रांचा पाया आहे. हा परमात्माचा बीज मंत्र आहे. हा बीजा मंत्र हिंदू त्रिमूर्तीशी संबंधित आहे आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तीन देवांच्या मिलनाचे प्रतिनिधित्व करतो. हे संपूर्ण विश्वाला सूचित करते. हा मंत्र आपल्या अस्तित्वातील आंतरिक संगीताचे रूप देतो आणि त्यात समतोल राखतो. क्रीम. क्रीम हा देवी कालीचा बीजमंत्र आहे. काली माता आपल्याला आरोग्य, शक्ती, यश आणि वाईट शक्तींपासून संरक्षण देते. श्रीम. श्रीम हा देवी महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे. संपत्ती, भौतिक लाभ आणि व्यावसायिक यशासाठी याचा जप केला जातो.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
हौम. हरुम बीज मंत्र भगवान शिवाचा आहे आणि सर्व भय, मृत्यू आणि रोगांपासून संरक्षण करतो. हरीम हा महामाया किंवा भुवनेश्वरीचा मंत्र आहे. हा मंत्र देवीच्या शक्तीशी संबंधित आहे. आयम. आयम हा मंत्र देवी सरस्वतीशी संबंधित आहे, जी ज्ञानाची देवी आहे. गम हा गणपतीचा पाठ करण्यासाठी एक मंत्र आहे. सर्व वाईट काळांचे नशिबात रूपांतर करण्यासाठी लोकांनी या मंत्राचे आवाहन केले. धरण. धरण हा भगवान विष्णूंचा बीजमंत्र आहे. हे संपत्ती आणि आनंदी आणि दर्जेदार जीवन मिळविण्यात मदत करते. भ्रम. भगवान भैरवासाठी भरमचा मंत्र जपला जातो, ज्यामुळे विजय आणि कीर्ती मिळते. धूम. धूम हा देवी धुमावतीचा बीजमंत्र आहे. हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो सर्व शत्रूंचा नाश करतो आणि सर्व इच्छा पूर्ण करतो. हलीम.
हे देवी बगलामुखीशी संबंधित आहे. ट्रीम हा बीजा मंत्र देवी तारासाठी बोलला जातो. क्षरूम भगवान नरसिंहाचा बीज मंत्र. धम भगवान कुबेराचा बीज मंत्र. हम हा भगवान हनुमानाचा मंत्र आहे. याचे पठण केल्याने हनुमान जीवनातील सर्व दुःखे दूर करतात. राम हा बीज मंत्र अग्नितत्वाशी अग्नितत्व जोडलेला आहे. यम हा बीज मंत्र वायुतत्वाशी संबंधित आहे. क्षम क्षम हा पृथ्वी तत्वाशी संबंधित बीज मंत्र आहे. हे मंत्र शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून खूप उपयुक्त आहेत. बीजांचे पठण करताना विशिष्ट वातावरण निर्माण होते, ज्यामुळे विशिष्ट ध्वनी लहरी तयार होतात. या लहरींचा प्रसार शरीरातील काही केंद्रे आणि चक्रे सक्रिय करतो, ज्यामुळे वाहिन्यांद्वारे महत्त्वपूर्ण ऊर्जेचा योग्य प्रवाह सुलभ होतो. हे चक्रांना इष्टतम आरोग्य आणि निरोगीपणा सुनिश्चित करून स्थिर आणि सामंजस्यपूर्ण ऊर्जा नमुना राखून देते. बीजामंत्र एक विशिष्ट ध्वनी निर्माण करतो, जो आपल्याला बदलतो आणि आपले मन विस्तृत करतो. असे म्हटले जाते, त्यात मोनोसिलॅबिक ध्वनी आहेत जे शरीर आणि आत्मा यांच्यात संतुलन निर्माण करतात. हे अध्यात्माच्या शक्तीचे भांडार आहेत आणि त्यात लपलेली संभाव्य ऊर्जा आहे. बीज मंत्राचा जप केल्याने निरोगी शरीर, शुद्ध मन, मानसिक ऊर्जा, तीक्ष्ण बुद्धी इत्यादी प्राप्त होण्यास मदत होते असे म्हटले जाते. आता आपण बीज मंत्राचे फायदे पाहूया. हे आपल्याला चांगले आरोग्य, शक्ती आणि सर्वांगीण यश देते आणि वाईट शक्तींपासून आपले संरक्षण करते. मोक्ष प्राप्त करण्यास मदत करते. बीजा मंत्राच्या पठणामुळे कोणत्याही क्षेत्रात ज्ञान, बुद्धी आणि यश मिळू शकते. कुजबुजणारा बीजा मंत्र अमर्यादित शक्ती, संरक्षण, शहाणपण आणि आनंद देतो. मोठ्या आर्थिक लाभासाठी पाठ केले जाते. हे कुंडलिनीच्या जलद जागरणासाठी उपयुक्त आहे. चक्र संतुलित करा आणि शांतता वाढवा. बीज मंत्राचा नियमित जप केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते. रक्त परिसंचरण आणि हृदयगती नियंत्रित करते.
मानवी शरीराच्या अवयव प्रणालीच्या विकारांपासून मुक्त होण्यास मदत होते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या भाविक भक्तिमय या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.